मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गरीब घरच्या मुली आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या नावानं मराठा लग्न अक्षदाकडे दिवसभरात ॲव्हरेजली 8 ते 10 फोन येत असतात. काही फोन आमच्याकडून उचलणं होतात, काहींना उचलणं होत नाहीत आणि प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नसतं, कारण आम्ही तुमच्यासारखेच एक दुसऱ्याची नोकरी करणारे आहोत. आणि अशा स्थितीत जर आपल्याकडे हा 3 मिनिटाचा व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ नसेल तर हा व्हिडिओ इथेच स्किप करावा आणि लग्नाचा नांद सोडून द्यावा, ही नम्र अपेक्षा. कृपया कुणीही अनाथ घरच्या मुलींसाठी आणि गरीब घरच्या मुलींसाठी आम्हाला फोन करू नये, ही नम्र विनंती, कारण या फोनचा आम्हाला खूप त्रास होतोय. एक गरीब घरच्या मुलीबाबत आम्ही वारंवार निवेदन करत असतो की एक घटना जी सोशल मीडियावर म्हणजे सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये 3-4 दिवसापूर्वी उघडकीस आलेली आहे. मोहोळ तालुक्यातली, सोलापूर जिल्ह्यातील ते गाव आहे, इथं घडलेली ती घटना आहे. तिथला एक लग्नाचा 30 वर्षाचा मुलगा, त्याचं लग्न जुळत नव्हतं, तो तुमच्या आमच्यासारखाच लग्नासाठी परेशान झालेला. आणि मग अशातच काही आमच्यासारख्या जे काही विवाह संस्थांचे जे काही प्लॅटफॉर्म असतात, तर यातले मोस्टली मोर दॅन 90% लोक हे फसवणुकीच्या उद्देशाने आलेले असतात. मोजकेच 5-10% लोक हे फक्त चांगल्या हेतूने काम करणारे असतात. म्हणजे जसं पानपोई लावून पुण्य मिळवणारे आता खूप कमी झाले किंवा ते कालबाह्य झाले. पानपोया ह्या दिसतच नाही का, त्यातून पुण्य मिळवायचं असतं. पाण्याचा व्यापार आणि बाजार हा जागोजागी झालेला आहे. तसंच हे विवाह संस्थेचं सुद्धा झालेलं आहे की समाजसेवेच्या हिशोबाने किंवा लग्न जुळावी या पुण्यकर्माच्या हिशोबाने कार्य करणारे खूप कमी आहेत आणि याची दुकानदारी थाटून बसलेले दलाल हे जागोजागी समाजामध्ये विखुरलेले आहेत आणि त्या माध्यमातून ते फसवणूक करणारे रॅकेट मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेले आहेत. मुलगा सोलापूर जिल्ह्यातला, मोहोळ तालुक्यातला, मुलगी ही संभाजीनगरची सांगते. पोलिसांनी जे रॅकेट पकडलंय ते सगळ्या पेपरला, पुढारीसह सगळ्या पेपरला आणि टीव्हीवर ह्या बातम्या आलेल्या आहेत. त्याचा लग्न ठरवून देणारा एजंट म्हणजे दलाल हा नांदेडमधला, मुलगी संभाजीनगरची सांगते. आणि अशा स्थितीमध्ये ते लग्न झालं, 3,21,000 त्या मुलाला गंडा घातलाय. म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर त्यांची बोलणी झाली, एजंट वगैरे 3-4 महिला त्याच्यामध्ये सहभागी. खूप मोठं रॅकेट आहे महाराष्ट्रभर. सध्या सगळ्यात जास्त जर फसवणूक महाराष्ट्रामध्ये सध्याच्या स्थितीत होत असेल तर ती म्हणजे लग्नाच्या माध्यमातून होते आणि तीही विशेषतः अनाथ आश्रमातील मुली आणि गरीब घरच्या मुलींच्या नावाने होते. आम्ही वारंवार सांगत असतो की तुम्ही समजा उदाहरणार्थ एखाद्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातले आहात, समजा उदाहरणार्थ मराठवाड्यातले आहात, तुम्ही जालना जिल्ह्यातले, आणि तुम्ही महाराष्ट्रातले सगळ्यात गरीब आहात, तुमच्याकडे दारिद्र्यरेषेचं कार्ड आहे आणि तुमच्या घरामध्ये एक लग्नाची मुलगी आहे आणि शेजारच्या तुम्हाला बीड जिल्ह्यातून फोन येतोय अनोळखी व्यक्तीचा की तुमच्याकडे कोणी लग्नाची मुलगी आहे का, तर अशा वेळेस आपण अनोळखी ठिकाणी आपली मुलगी देऊ का? किंवा माझ्यासारखा एखादा तू कोणीच मला पाहिलेलं नाही, आता मी व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दिसतो तेवढीच माझी ओळख आहे. मराठा लग्न अक्षदा याचं ऑफिस कुठे आहे अजूनही 90% लोकांना माहीत नाहीये. लग्न अक्षदाची हेतू, भूमिका, उद्देश नेमका काय आहे, कार्यपद्धती काय आहे याबाबतही लोकांना माहिती नाही. फक्त आमचा व्हिडिओ पाहतात आणि आम्ही त्याच्यातून चांगलं बोलतोय म्हणून लगेच आम्हाला फोन करतात, कुठून तरी आमचा नंबर घेतात. काही काही बहादर तर असे येतं की बा अनाथ आश्रमाच्या नावाखाली कशी फसवणूक होते याचा एखादा डुप्लिकेट बनवलेला बायोडाटा कसा असतो ते बहादर तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे हे लगेच विचारायला सुरुवात करतात. म्हणजे कुठल्याही गोष्टीची पडताळणी करायची नाही, शहानिशा करायची नाही, चिकित्सा करायची नाही, त्याच्याविषयी जाणून घ्यायचं नाही आणि लगेच त्याला आंधळा विश्वास ठेवून त्याला पैसे पाठवायचे आणि मग फसवणूक झाली की तेल लावून बाजारात बोंबलत फिरायचं आणि पुन्हा वरतून ओरडायचं की मुलींचे पालक भाव खातात, मुली भाव खातात. तर हे कुठंतरी आपण जे पेरतो ते उगवत असतं. ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. ही जी फसवणूक झालेली आहे तर या फसवणुकीची बातमी आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची बातमी दिलेली आहे. गुगलवर सुद्धा तुम्हाला ती बातमी सापडेल. पंढरपुरामध्ये नंतर फसवणूक झाल्याच्या नंतर ती मुलगी ज्यावेळेस फसवणूक झाल्याचं लक्षात आलं तर त्यावेळेस पोलिसात तक्रार झाल्याच्या नंतर मग सापळा रचून पंढरपुरामध्ये हे पुन्हा दुसऱ्या लग्नाच्या तयारीत असताना हे रॅकेट पकडल्या गेलं. त्याच्यामध्ये 4 महिला आहेत. तर ही लग्न कशी होतात, गरीब घरच्या मुलींची लग्न कशी लावून दिली जातात, म्हणजे हे मुलींची विक्री करणारं किंवा त्या माध्यमातून फसवणूक करणारं एक रॅकेट महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. महाराष्ट्रभरातच नाही तर त्याचे धागेदोरे हे राज्याबाहेर सुद्धा आहेत. म्हणजे जी मुलगी किंवा जी 4 महिला पकडल्या गेल्या तर त्याच्यातली तिची जी सांगितली जात होती मावशी तर ती तिची एक बनावट मावशी होती. आई म्हणून जी सांगितली जात होती किंवा आई म्हणून जी महिला दाखवल्या गेली तर तिचं आडनाव वेगळं, हिचं नाव वेगळं, तिचं नाव वेगळं, दोघीही बनावट. जी नवरी म्हणून मुलगी समोर आणली तर ती परराज्यातली होती, म्हणजे महाराष्ट्रातली नव्हती. तर अशा ह्या घटना यापूर्वी अनेक उघडकीस आलेल्या आहेत. नाशिकमध्ये तशी घटना उघडकीस आली, यवतमध्ये पोलिसांनी 3-4 महिन्याच्या पूर्वी एक रॅकेट पकडलं, नागपूरमध्ये एक रॅकेट पकडलं, त्याच्याही बातम्या सोशल मीडियावरून व्हायरल झाल्या. बीडमध्ये एक आता 2-3 महिन्याच्या आधी एक रॅकेट पकडलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं एक रॅकेट, त्याचे दलाल सक्रिय आहेत आणि तरीही आपण फसतो, म्हणजे आपल्यासारखे आपण मूर्ख नाही. मग आता याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे ही रॅकेटची कार्यपद्धती कशी आहे, म्हणजे हे काय करतात, एकतर त्या सराईत त्या रॅकेटमधल्या टोळीमधल्या एक मुली असतात, त्यांचं वारंवार लग्न होत असते. एक लग्न झालं की दुसऱ्यासोबत होतं, दुसऱ्यासोबत झालं की तिसऱ्यासोबत होतं, तिसऱ्यासोबत तर चौथ्यासोबत, असे हे एकमेकांना गंडा घालत असतात. आणि ज्यावेळेस पोलीस पकडतात त्यावेळेस पोलिसांनी पकडल्याच्या नंतर 4-6 दिवसांनी किंवा 1 महिना 2 महिन्यांनी ते जामिनावर सुटतात. जामिनावर सुटल्याच्या नंतर हे रॅकेट पुन्हा सक्रिय होतं आणि ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत, जे काही गोरगरीब लोक आहेत, वाड्या वस्त्यावर काम करणारे आहेत, ज्यांना 2 वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, असे लोक आपल्या मुलीचा लग्न विवाह करू शकत नाही. आणि मग अशा वेळी ही लोक काय करतात की अशा लोकांना आपल्या जाळ्यामध्ये ओढतात की तुमच्या मुलीचं कुठेतरी भरं करून देतो, त्या माध्यमातून तुम्हाला लाख 2 लाख रुपये मिळतील किंवा मुलीच्या नावानं पैसे मिळतील, मुलीच्या अंगावर दागिने मिळतील. आणि अशा स्थितीमध्ये ही लोक मग या रॅकेटच्या माध्यमातून त्या गोरगरीब महिलांचा किंवा त्या लोकांचा, त्या कुटुंबाचा विश्वास संपादन करतात. त्या कुटुंबातील बहुतेक लोक हे दारू पिणारे असतात. बऱ्याचदा दारूच्या व्यसनामध्ये त्यांना भरी घातलं जातं आणि अशा स्थितीमध्ये मग ह्या मुलींची कुठेतरी ते विक्री करतात. विक्री करतात म्हणजे तो एक व्यवहार करतात, विक्री करतात असं म्हणता येणार नाही, तो एक व्यवहार करतात, लग्नाची सौदेबाजी करतात. या माध्यमातून एक फसवणूक होते. मग ते लग्न टिकेल तर टिकेल, नाही तर मग पुन्हा मग फसवणूक झाल्याच्या नंतर मग सगळ्या लोकांना मग पोलिसात जावं लागतं. तर आम्हालाही या माध्यमातून फोन येत असतात आणि मग आम्ही ही लग्न अशी का जुळवावी, आमच्या कोणी ओळखीचं नाही. हा नात्या गोत्यामध्ये ओळखीमध्ये आमच्या विदर्भात आमच्या ओळखीच्या ग्रुपवर जवळपास 400-500 लग्न आतापर्यंत जुळलेली आहेत. पण ती नातेसंबंधात जुळली, ओळखीमध्ये जुळली, स्वपरिचयामध्ये जुळली. आणि ही अशी आलत्या भलत्या ठिकाणी लग्न जुळत नसतात, ते वारंवार सांगत असतो, तरीही लोक फसतात. तर लग्न जुळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सर्वप्रथम असे काही प्लॅटफॉर्म असतील, जसं आमचा उदाहरणार्थ मराठा लग्नाक्षदाचा एक प्लॅटफॉर्म आहे, प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या स्लाइड दिसतील, आपल्या विभागाचा ग्रुप तुम्ही जॉईन करा, त्या ग्रुपचे तुम्ही ऍडमिन बना, त्याच्यामध्ये तुमच्या ओळखीचे लोक त्याच्यामध्ये ऍड करा. ऍड केल्याच्या नंतर तुमच्या नात्यागोत्याचे लोक त्याच्यात म्हणजे दलाल शक्यतो येणार नाहीत किंवा फसवी लोक येणार नाहीत. शक्यतो त्या ग्रुपच्या लिंक कुठे व्हायरल करू नका. आणि आपली जी काही जुनी नाती गोती अडगळीत पडली असतील त्याला जिवंत करा, एखादा कार्यक्रम ठेवा गेट टुगेदरचा आणि त्यांना सांगा की एखादी मुलगी पहा, एखादी मुलगी पहा. दररोज संध्याकाळी रील्स पाहण्यामध्ये आपण जे काही 2-2, 3-3 तासाचा वेळ घालतो किंवा रिकाम्या गोष्टीमध्ये युट्यूबचे व्हिडिओ पाहण्यामध्ये आपण वेळ घालतो, तर तो तुमचा टाइम सत्कारणी लावा. दररोज संध्याकाळी वा सकाळी एका नातेवाईकाला, एका ओळखीच्या मित्राला फोन करा की दादा काय चाललं, कसं चाललं, इकडचं तिकडचं बोला, त्याची खुशाली विचारा. खुशाली विचारल्याच्या नंतर काय उद्योगधंदा सुरू आहे आणि हे 5 मिनिटं बोलल्याच्या नंतर त्याला विचारा की तुमच्याकडे कोणी लग्नाचा आहे का मुलगा मुलगी, आपल्या स्वतःसाठी नसेल तर इतरांसाठी मदत करा, मध्यस्थ म्हणून पुढे या. लग्न कार्य जर तुमच्याकडे होत असेल कुणाकडे तर त्या लग्नामध्ये या राजकीय थेरांचा सत्कार केल्यापेक्षा मध्यस्थांचा सत्कार करा, त्यांना कपडे घ्या, त्यांना एखादी भेटवस्तू द्या, या अशा गोष्टी तुम्ही करा. पायंडे बदला, बदल हा स्वतःपासून झाला पाहिजे, दुसऱ्यांना बदललं पाहिजे किंवा विवाह संस्थेच्या भरोश्यावर लग्न जुळत नसतात, हे ध्यानात घ्या. हे आम्ही वारंवार सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तरीही आम्हाला फोन येतात, व्हिडिओ पाहूनच फोन येतात. तर ह्या गोष्टी बंद करा. त्याच्यानंतर या असं झाल्याच्या नंतर आपल्या मित्र नातेवाईकाचे बायोडाटे एकमेकांना शेअर करा, ऑफलाईन लग्न जुळवा. विवाह संस्थेकडे पैसे भरून लग्न जुळत नसतात हा आमचा दावा आहे. आणि अशा विवाह संस्था ह्या जागोजागी चौकात चौकात आहेत, किती लग्न जुळले याचा शोध आणि बोध हा स्वतःचा स्वतःला घ्या. सरते शेवटी ज्या फसवणुकीचा एक त्या व्हिडिओचा एक सारांश आम्ही समोर दिलेला आहे, तो नक्की पहा. तुमचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.